शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, BULDHANA.
चोवीस तासापासून संततधार, नदी नाले प्रवाहित. बुलढाणा ते खामगाव रोड बंद. जिल्ह्याचा मुख्यालयाशी संपर्क तुटला. जिल्ह्यात मागील चोवीस तासापासून बुलढाणा जिल्ह्यात संततधार सुरू आहे. मुसळधार नसला तरी या अखंडित पावसामुळे अनेक नदी नाले प्रवाहित झाले आहेत. हा भीज पाऊस सर्वत्र सुरू आहे. पावसाला खंड नसल्यामुळे अनेकांची कामे खोळंबली आहेत. बुलढाणा ते खामगाव मार्ग बंद आहे. रोहना परिक्षेत्रातील नदी नाले पुलावरून वाहत असल्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. बुलढाण्याकडून खामगावकडे जाणारी अनेक वाहने आता पुलाच्या अलीकडेच थांबलेली आहेत. नागरिकांना आवाहन राहील की खामगाव किंवा अकोलाकडे जाणाऱ्यांनी बोथा मार्गाने जाणे टाळावे. याशिवाय खामगाव तालुक्यातील आवार येथील नालाही तुडुंब झाला आहे. तसेच सुटाळा येथील नदी नाला सुद्धा दुथडी भरून वाहत आहे. संततधार पावसामुळे खामगाव ते बोथा ते बुलढाणा रस्त्यावरील रोहना गाव जलमय झाल्याने संपूर्ण गावाचा व घाटाखालच्या व घाटावरील जिल्हा मुख्यालय बुलढाण्याचा संपर्क तुटला आहे. नागरिकांनी घाबरून न जाता सतर्कता बाळगावी असे प्रशासनातर्फे आवाहन करण्यात आले आहे.
हे घर पाणी इकडे इकडे घर दाखव. तिकडले माणसं काढ. ते झूम करा त्याले.
अरे का दिसते रे भैया, रस्त्यामध्ये पाणी आहे.
पाणी कधीच नाही आलं मंदिरात का?
हे झाले भात खूप पाणी येऊन राहिलं म्हणून गेलो गेटला लावून मी नव्हे.